नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंगल स्क्रीन थिएटर्स अर्थात एकल चित्रपटगृह या शृंखलेत नाशिक येथील पंचवटी परिसरातील मालेगाव स्टॅन्ड या भागातील अशोक टॉकीज या चित्रपटगृहाबद्दल जाणून घेत आहोत. कोणी एका काळी प्रभू श्रीरामचंद्र आपल्या वनवासात काळात या भागात वास्तव्य करीत असत असे इतिहासाच्या दाखल्यावरून दिसून येते. गंगा गोदावरी या नदीच्या एका तीरावर नाशिक शहर वसलेले आहे, तर दुसऱ्या तीरावर पंचवटी भाग आहे. बरेचसे धार्मिक स्थळे, कपालेश्वर मंदिर, काळाराम मंदिर, रामकुंड परिसर, गोदावरी, सीतागुंफा आदी धार्मिक मंदिरे या ठिकाणी आहेत. तसेच पंचवटी परिसरात कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे मार्केट यार्ड या परिसरातील बरेचसे कामगार वास्तव्य करीत असतात. तर अशा या भागात अशोक टॉकीज नावाचे हे थिएटर साधारण पन्नास साठच्या दशकात प्रेक्षकांच्या सेवेत रुजू झाले. पूर्वीच्या या थिएटरचे स्वरूप पत्र्याचे छप्पर असलेले एक थिएटर होते. त्या काळी या थिएटरला डबडा थिएटर म्हणूनही प्रेक्षकात पसंती होती. साधारणतः जुने हिंदी चित्रपट या चित्रपटगृहात सेकंड रन आणि रीरन असे प्रदर्शित होत असत. त्या काळी जुन्या संगीतमय चित्रपटगृहांना प्रेक्षकांची अमाप गर्दी उसळत असे. त्यानंतर सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये हे चित्रपटगृह घर एक मंदिर या चित्रपटाच्या प्रदर्शनाने पुन्हा प्रेक्षकांच्या सेवेत रुजू झाली. त्यानंतर बरेचसे चित्रपट मिस्टर इंडिया, तेजाब, नगीना या चित्रपटगृहात प्रदर्शित झाले. आज आपण या थिएटरचे हे स्वरूप बघत आहोत. त्यावेळी बरेचसे काम स्थापत्य संदर्भातील बरेचसे काम बाकी असतानाही हे थिएटर प्रेक्षकांच्या सेवेत प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहता रुजू झाले होते.